नमस्कार सर्व शेतकऱ्यांना अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज आपल्यासोबत जोडलेले आहे हवामान अभ्यासक पंजाबराव डख. तर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पुन्हा एकदा राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण या चॅनलवरती सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. तर पहा या व्हिडिओमध्ये पंजाबराव डख काय म्हणाले.
आणि राज्यात जर सांगायचं झालं तर आता दोन तीन दिवस थोडा पावसाचा जोर ओसरण, पण कडक ऊन पडणार आहे. कडक ऊन पडल्याच्या नंतर काय होणार, दुपारनंतर खूपच मोठा असा पाऊस येणार आहे. मग तीन चारच्या दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे, सर्व दूर नसणारे भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्र, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, सटाणा, मालेगाव मालेगावपर्यंत तीस ऑगस्टपर्यंत भाग बदलत पाऊस राहील, म्हणून ही अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर नाशिक, सटाणा म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगावकडं, नाशिककडं उत्तर महाराष्ट्र एकतीस एक दोन तीनला उघाड भेटेल, म्हणजे तीन दिवस थोडे उघाड भेटेल, म्हणजे पावसाचा जोर ओसरेल. त्याच्यानंतर एक दिन एक दोन तीन सप्टेंबरला परत उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. जसं आत्ता पडला ना तसंच पुन्हा परत एकदा उत्तर महाराष्ट्राकडे एक दोन तीन सप्टेंबरला पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तर विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा काय अंदाज वर्तवला आहे ते देखील पाहूया.
त्याच्यानंतर आता विदर्भ आणि मराठवाड्याकडे बघू. विदर्भ मराठवाड्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भामध्ये सध्या म्हणजे तीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, एकतीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचे कामं करून घ्या, कारण की दुपारपर्यंत तुम्हाला दोन वाजेपर्यंत थोडी उघाड भेटणार आहे, म्हणून तुम्ही काय करा, तुम्ही तुमचे कामं करून घ्या. कारण की विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि मराठवाडा मराठवाड्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहाला जोरात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात जसा नाशिककडे पाऊस पडला तशी परिस्थिती आपल्याकडे होणार आहे.
तर पोळ्याच्या दिवशी राज्यामध्ये पावसाची काय स्थिती असणार आहे पंजाबराव डख काय म्हणाले ते देखील पाहूया.
म्हणजे एक ते पाचच्या दरम्यान पोळ्याच्या वेळेस विदर्भ आणि मराठवाड्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तर राज्यामध्ये पावसाला कोणत्या तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यापासून होणार आहे पंजाबराव डख काय म्हणाले?
म्हणजे कसा कसा येणार आहे तुम्हाला सांगतो. एक तारखेपासून तो पाऊस नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, आदिलाबाद, धर्माबाद, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, अचलपूर, अकोट, बुलढाणा, जळगाव, जळगाव जामोद, जालना, बीड, परभणी, लातूर, उस्मानाबाद, नगर, संभाजीनगर, कन्नड, वैजापूर, गंगापूर, जळगाव, धुळे, नाशिक, सटाणा, मालेगाव, म्हणजे तो पाऊस तसाच नाशिककडे जाणार आहे. म्हणजे हे अंदाज लक्षात यायचा.
आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची काय स्थिती असणार आहे ते देखील पाहूया.
पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे दोन तीन चारला म पश्चिम महाराष्ट्रात सरीव सरी येतील हे अंदाज लक्षात घ्यायचा. पश्चिम महाराष्ट्र पुणे या भागामध्ये म्हणजे खूप मोठा पडणार नाही, तिकडे थोडा पावसाचा जोर ओसर सातारा सांगलीकडं पश्चिम महाराष्ट्राकडं, पण तिकडं मात्र दोन तीन चार सप्टेंबरला सरीव सरी चालू राहतील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
तर कोकण भागामध्ये पावसाचा काय अंदाज आहे ते देखील पाहूया.
कोकण आणि मुंबईचा पाऊस हे कंपल्सरी चालू राहणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं.
संपूर्ण राज्याचा विचार केला तर कोणत्या भागामध्ये पावसाचा जास्त अंदाज वर्तवला आहे ते देखील पाहूया.
जास्त पाऊस म्हणजे एक ते पाच सप्टेंबरचा म्हणजे एक ते पाच सप्टेंबरचा विदर्भ मराठवाड्यात म्हणजे खूप विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकडे पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.